उठले.
पोलीस पाटील बतेजी.
टाप जाते.
बाजूला बाकीचे सगळेजण.
पांढरा बैल निघला पाहिजे रे.
उत्तरवान जितेंद्र रामजी मारवाडे आमगावची गोरी जोडी आलेली आहे.
बैल उचलून नेऊन राहिला. इकडचा पांढरा वाढला का वाढते.
दक्षिण दाणीला कोतवाली टायगर खैरी आली आहे.
भगवानजी गाडवे, स्वप्नील इलमे करडे, अंकुश कदम.
हा, चला दोन्ही आले आहेत.
हम्म दानीच आहे बरोबर आहे. हा हा हा. दान मध्ये दुड्डा आहे तिकडं, दुड्डा आहे त्या बाजूला. तो पाय तो पाय एकटाच धरलं ना पाय. हा? ते धावते ते बे, धावते ते गोरे धावते. तेही धावून राहिले पण हेही धावते. काढलास तू, काढलास. ते बैल फुटले, ते बैल फुटले. ते जातच नाही.
वाले तुम्ही आपल्या गाडीजवळ जा.
सुटले बे, फुटले बे.
बालक रामजी काठीवाड नाका डोंगरी गाडीजवळ जा तुम्ही.
आपट नाही, आपट नाही.
बालक रामजी
नाही नाही, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
चला बाजूला वा, बाजूला वा, बाजूला वा. चला दत्तू काम करते उत्तरदान नवेगमान विरुद्ध बुलेट वीरा रावरनोला.
खिचलन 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 अंदरचा बैल सजल.
डेव्हिड आजमाने विरुद्ध संघ जोडे ही जोडी चाललेली आहे.
ए हा गोरा खिचते रे बार, गोरा बार खिचते.
त्याच्यानंतर रोमी सिंगुंजोडे विरुद्ध गबर तुफान.
चलो मागे हो, चलो मागे हो, चल पीछे हो जाओ,
रोमी सिंगुंजोडे उत्तरदान विरुद्ध गबर तुफान जांभळी खांबा दक्षिण दान.
चल पीछे हो जाओ, चलो चलो पीछे हो जाओ, चलो.
वाढली वाढली. ते निघली रे. री रे. लहानसाच आहे पण निघल, लहान आहे पण निघल.
चला बाजूला वा बाकीचे, बाकीचे बाजूला वा लवकर. चला नया नंबर डेव्हिड आजमाने खनखैरा विरुद्ध संघ जोडे बरडकिनी जोडी लावा.
हा वाढला वाढला वाढला. बे ने रे वापस वाढला बुरा.
अथर्व उके, अथर्व उके फुलबांडरी,
नेल तो नेल नेल जाते ते बैल नाही.
अथर्व उके धुंडा पांढरी.
हा एरंडी देव, एरंडी
हा
बैल
देव नारायण शिवणकर
भुंगा
समोर त्याचा आहे.
नीलकंठ पंधरे, आप गाड़ी के पास आ जाइए.
हरवले आहे. जिथं कुठं असेल त्यांनी पोलीस मदत केंद्रामध्ये त्याला पोहोचलो.
नेताजी दुर्गावार, राजू कोटावार, ये गाड़ी के पास जाइए.
आता नाही जात म्हणा, पण बैल समोर होते.
सीताजी हलमारे, आप गाड़ी के पास जाइए.
अथर्व ओके. उत्तरदानला तेरा ग्रुप एक पांढरा निळा आणि दक्षिणाला कश्यप करपते खांबा ही जोडी उतरली आहे. जोडी आहे.
चलो, आप पेंडल खाली करो, चलो.
चला, डांगी बदमाश केटुले एकेपार माडगी विरुद्ध सिमला गोरा जांभळी खांबा. जोडी येऊ द्या तुमची आता.
फुटली होती बे.
सिमला गोरा जांभळी. तुमचा आलं कोणता आहे? तुमचं कोणता आहे आता? तर लावा ना तुम्ही आपला. उत्तरदान आहे का? दक्षिणदान तुमची आहे. कश्यप कडपते. चला, उत्तरदान तेरा ग्रुप एक पांढरा निळा. अंकुश घाटे कृपया पेंडाल के पीछे जाए कारंजावाले. चला, याच्यानंतर संतोष वाळवे कालभैरव बदल चिकू हकाने मोके.
चला, मागे वा, मागे वा, चला.
कृपया आपल्या जोड्या येऊ द्या. त्याच्यानंतर पंच्याण्णव उत्तरदान धम्मपाल डोकरीमारे चिका अकोट विरुद्ध दक्षिणदान सचिन तरारे आले का?
माईक घेऊन बोलतो का मी?
प्रदीप तरारे, प्रदीप तरारे. दक्षिणदान हिम्मतवाला राजा, जय हिम्मतवाला राजा. प्रदीप तरारे.
मन्नू भाऊ बटले जोड़ी खेचने के लिए तुम्हारी राह देख रहे हैं. मन्नू भाऊ बटले पे आ जाओ इधर, जोड़ी जुतना है तुम्हारी. चलो पीछे हो जाओ, चलो पीछे हो जाओ, चलो.
हा, चला, येऊ द्या उत्तरदान. प्रवीणजी दोनळे चान्सवाली आहे. हा, काढा दिला लवकर. चला, चान्सवाली जोडी आहे, काढा दिला. हो हो. उत्तरदान प्रदीप तरारे पारशिवनी विरुद्ध दक्षिणदान हिम्मतवाला राजा गिरोला. झेंडा पडलेला नाही, झेंडा पडलेला नाही, बाजूला करा. चला, बाजूला व्हा. जोडी बाजूला करा की एकशे अकरा येऊ द्या आता. हा, त्याच्यानंतर प्रवीण दोन.